नुकतेच घेतलेले हेडफोन तर घरच्यांनी तोडूनच टाकले, त्यात काही विषयच नाही. पण घरच्यांकडे चहा मागितला, चहा डायरेक्ट आपल्या काचेच्या कपात आला भाऊ. म्हटलं काही विषय नाही. तर राम राम पब्लिक, मी आहे तेजस सोनवणे. बाबांनी त्यांना द्यायचे होते आपले नारळ काढून, मग काय नारळ वगैरे काढून दिले आणि त्यानंतर बाबांनी त्यांच्या झाडाचे घेतलं ना बाबू मोगऱ्याचे फुलं तोडून. म्हटलं काही विषय नाही. नुसतं फुलं तोडले त्यामुळे बाबांनी त्यांनी लावलं बा आपल्याला रिमोट रिपेअर करायला. पण ते रिपेअर तर होऊन जाईल, पण आपल्या हेडफोन तर काही रिपेअर होणार नाही बा. आता मला तर काही गॅरंटी नाही, कारण खालून वरून डायरेक्ट तुटले. म्हटलं काही विषय नाही. घरच्यांकडे चहा मागितला होता, चहा तर डायरेक्ट आपल्या काचेच्या ग्लासमध्ये दिला भाऊ. म्हटलं एवढा पेत पेत आपला जीवच जायचा बसला. आणि त्या त्या पोरगा डायरेक्ट गाडी गरकानी फिरून निघून गेला. म्हटलं काही विषय नाही. पण ही टेक्निक माहिती आहे का तुम्हाला? डायरेक्ट आपला पहिला नंबर आला, पण त्यात पोरं म्हणायला लागले नाही नाही परत नंबर पडताय. म्हटलं जाऊ दे, यात काही विषयच नाही भाऊ. म्हटलं मग काही आता पोरांनी कुठून परत हे पाहून आणलेलं आहे काय माहिती, डायरेक्ट खाली एका जणाला वाकवायचं आणि त्यानंतर नंबर पाडायचे. म्हटलं काही विषय नाही ना भाऊ. मग काय मस्तपैकी लागलो बा क्रिकेट खेळायला. पटापटा शॉट मारायला लागले आणि शॉट असा गेला की विचाराच्या बाहेरच बोर्ड आहे बॉ, आमचा बॉलच दौडून गेला. मग म्हटलं चला बॉल तर सर्व पाहताचे. मी यांना आहे ना मस्तपैकी वरून सांगत होतो बॉल इकडं पा तिकडं पा. मग काय मस्त सर्वांना सांगितलं आणि त्यात आपला बॉल पण सापडून गेला बरं का. म्हटलं काही विषय नाही. मग काय क्रिकेट वगैरे खेळून तुमचा भाऊ निघाला बा डायरेक्ट गावात. गावात गेला गेला पाहतो तुषार आणि निलेश तर आलेला होता डायरेक्ट मस्त मंचुरियन खायला. म्हटलं चला आपण बसतो. मग काय मस्त प्लेट वगैरे आल्या, त्या खाणं पिणं तर होतच राहील. म्हटलं चला आता जावं लागतंय आपल्याला मेहंदीच्या कार्यक्रमाला. मग काय मेहंदीच्या कार्यक्रमाला आलेलो होतो की मोठ्या माणसांचं चालू होतं इकडे मांडव मिळवणी बांधायचं काम. म्हटलं हे तर चालणारच आहे, यात काय विषय नाही. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला जय महाराष्ट्र.